नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे नागपंचमी, पण या नागपंचमीलाच चांगल्या बातमीऐवजी वाईट बातमी शेतकऱ्यांना मिळते, ती म्हणजे कांदा बाजारभाव घसरण्याची. आजचा जर आपण lasalgaon आणि pimpalgaon बाजार समितीचा जर आढावा घेतला तर कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते साधारणपणे सरासरी 1200 रुपयांपर्यंत आलेले आहेत. नाशिक जिल्ह्यामधल्या अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव हे सरासरी 1100 ते 1200 आहेत आणि पुणे सोलापूरसह संपूर्ण राज्यभराचा जर आढावा घेतला तर कांद्याचे बाजारभाव आता सरासरी 1000 रुपयापर्यंत घसरलेले आहेत. तुम्हाला मी मागे असं सांगितलं होतं की एक साधारण 8 ते 10 दिवसांपूर्वी काही दैनिकांनी, विशेषतः व्यापारी मनोवृत्तीच्या आणि व्यापाऱ्यांना फॉर असलेल्या अशा काही दैनिकांनी, जे स्वतःला लोकांच्या मताचा आदर करणारं वगैरे असे म्हणतात, त्यांनी पहिल्यांदा पिल्लं सोडले होते की बाजारभाव पडतील. मागे आपण या संदर्भात वारंवार सांगितलं होतं की बाजारभाव पडण्याचं हे षडयंत्र असतं. आधी अशा काही दैनिकांना हाताशी धरलं जातं, त्याच्यामध्ये काही पाकिट पत्रकार किंवा जाहिराती देऊन त्यामध्ये मॅनेज केलं जातं आणि त्याच्यानंतर जेव्हा तिथं बाजारभाव घसरणार घसरणार, कर्नाटकचा कांदा आला, आणखी काय ऑगस्ट आला वगैरे वगैरे, या सगळ्या याच्यामध्ये असं नॅरेटिव्ह सेट केलं गेलं आणि अशा बातम्या आल्याबरोबर दुसऱ्या दिवशी 1 रुपयाने कांदा पडला. जर तुम्ही बाजारात ते विचारलं ते सांगतात, भाऊ ते पेपरला आली ना बातमी, बघा ना तुम्ही बाजारभाव पडले ना. वर आपल्यालाच ऐकवतात की बाबा 50 पैसे 1 रुपया बाजारभाव का पडला आहे. गेले अनेक वर्षानुवर्ष तुम्हाला याच पद्धतीचं नॅरेटिव्ह सेट केलं जातं आणि तुमची याच पद्धतीनं फसवणूक केली जाते. त्याच्यामध्ये कितीही विश्लेषक येतो येवो, कोणी काही येवो, कुठलंही गव्हर्नमेंट येवो ना नाफेड येवो, नाही तर काही येवो ना, किंवा मग कांदा समिती अशा किती स्थापन झाल्यात, गव्हर्नमेंटने किती शेतकरी उत्पादक कंपन्या काढल्या, तरी अशी फसवणूक करणारे जोपर्यंत आपलं काम करत आहेत, तुमच्यामध्ये जातीवरनं धर्मावरनं दोन पार्ट्यांमध्ये भांडणं लावून स्वतःचा उल्लूसिधा करत आहेत, महाराष्ट्राच्या बाहेरून येऊन महाराष्ट्रात स्थायिक येऊन तुम्हालाच त्रास देत आहेत, वर त्यामध्ये तुमच्याच नेत्यांना पैसे पुरवत आहेत भ्रष्टाचारासाठी, तोपर्यंत ही सगळे प्रकार आणखी पुढे होत राहणार. हे इथंच नाही तर हे बाहेरच्या राज्यामध्ये देशभरामध्ये चालतं. ही पूर्ण लॉबी आहे यांची. नाशिकमध्ये काय होतं, नाशिकचे बाजारभाव कुठल्या याच्यावर परिणाम करतात वगैरे ते आपण बघू. या लॉबीनं या सगळ्या गोष्टीमध्ये या पद्धतीनं सगळी घाण केलेली आहे. वर काय झालं की तुम्ही मराठी माणसा धंदा करत नाही, वर काय झालं की तुम्ही शेतकरी कांदा विकत नाही, मग शेतकऱ्यांनाच विकायला सांगा ना, मग आम्ही कशाला हे करायचं, या पद्धतीची उर्मट उत्तरं दिली जातात. अनेक शेतकऱ्यांची फसवणूक केली जाते, पण या सगळ्यामध्ये कोणी हे करत नाही. आपण मात्र भांडायला मात्र कुठल्या तरी हे करून सरकारकडे जाऊन भांडतो, आपल्या आपल्यामध्ये भांडण लागतं आणि तिकडे यांचा उल्लू सीधा होऊन जातो आणि ते परत आपले कर्म करायला मोकळे होतात. आता तरी तुम्ही जागृत व्हा, यासाठीचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमधली काही मतं ही कठोर वाटू शकतात या किंवा काही याच्यामध्ये काही लोकांना त्रासदायक वाटू शकतात, पण नाईलाज आहे. याचं कारण असं आहे की यांचे कर्म त्या पद्धतीचे आहेत, यांनी शेतकऱ्यांना छळलं आहे आत्तापर्यंतचं. ज्यावेळेस शेतकरी स्वतः मार्केटमध्ये उतरेल, त्याचा कांदा घेऊन स्वतः ग्राहकांपर्यंत पोहोचवेल आणि ही जी मूल्य साखळी या लोकांनी ताब्यात ठेवलेली आहे त्या सगळ्या याच्यामध्ये तुमचे नेते त्यांच्या ताब्यात, तुमचे आमदार त्यांच्या ताब्यात, तुमच्या आमदार खासदारांना पैसा पुरवणार हे तुमचे मंत्री यांच्या ताब्यात, वर हे काहीच बोलणार नाही. आणि या सगळ्या याच्यातनं उद्या भांडायला कोण आहे, रस्त्यावर उतरायचं आंदोलन करायला कोण आहात, तुम्ही आहात. तुमचे जे काही शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी आहेत ते सगळे आहेत. हे मात्र मस्त गादीवर, पांढऱ्या शुभ्र गादीवर लोडवर लावून वर पूजाबिजा करून मस्त आरामात तिथे बसणार, पण मरण मात्र तुमचं आहे, वर्षानुवर्ष हे तुमचं आहे आणि मध्ये मलिदा मात्र हे लाटतायत. यामध्ये मग तुमचा मीडिया असेल आणि मग आणखी कुठले जे कोणी असतील, नाफेड आणि NCCFला भ्रष्ट करण्यामध्ये हीच मंडळी होती, हे मी वारंवार सांगितलेलं आहे. तुमच्या शेतकरी उत्पादक कंपन्यांमध्ये ही घाण घुसली आणि त्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराची कीड लागली त्या सगळ्या याच्यामध्ये. त्याच्यामध्ये काही राजकीय लोकांनी स्वतःचा स्वार्थ साधला आणि त्यातून जी शेतकरी उत्पादक कंपन्यांची जी अतिशय चांगली चळवळ होती, जी स्वतःची म्हणून शेतकऱ्यांची जी ज्या गोष्टी होत्या त्या चळवळीला मारक म्हणून ही लोकं आहेत. पण दुर्दैवानं हे कोणाच्याच लक्षात येत नाही. आता तरी जागे व्हा. माझं हे बोलणं अनेकांना कठोर लागेल, हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामध्ये इथे जे घाण पद्धतीनं कॉमेंट करतात ना, ती हीच माणसं आहेत. मध्यंतरी मी बिचवली या शब्द वापरला तर एकाला इतकं वाईट वाटलं, त्याने फोन करून एकदम ते सांगितलं तुम्ही बिचवली या शब्द कोणाला वापरला, तर ते एका हिंदीच्या याच्यामध्ये होतात. पण अरे तुम्ही लोकं घाण करतात ना या सगळ्या याच्यामध्ये. आज 12 आणि 13 रुपयाचा जो कांदा आहे जो तुम्ही विकत घेताय तो ग्राहकांना 50 रुपयाला मिळतोय, 40 रुपयांना मिळतोय. मुंबईमध्ये जर तुम्ही गेला तर आजही चांगल्या क्वालिटीचा कांदा तुम्हाला 50 रुपये किलोने विकत घ्यावा लागतंय, दिल्लीमध्ये सुद्धा. आणि नाशिकमध्ये शेजारच्याच बाजार समितीतून येणारा जो कांदा तो तुम्हाला इथे आजही 30 आणि 40 रुपयाला घ्यावा लागतो, तोही 2 नंबरच्या आणि 3 नंबरच्या क्वालिटीचा आहे.
हा जेव्हा विचार करतो तेव्हा लक्षात येतं की माझा कांदा मी 5 रुपयात विकला गेला होता. अतिशय सडका कांदा असलेला सुद्धा कांदा तुम्ही 20 रुपयाला विकता आहेत, पण शेतकऱ्याच्या कांद्याला द्याल का असा भाव? हा सगळा विचार तुम्ही करायला पाहिजे. या संदर्भात आता आणखी एक गोष्ट येते की जेव्हा जेव्हा शेतकरी आंदोलन करतात, शेतकऱ्यांचे नेते आंदोलन करतात, शेतकरी संघटना या सगळ्या याच्यावर रोष व्यक्त करतात, तेव्हा तेव्हा या सगळ्या याच्यामध्ये विशेषतः नाशिक जिल्ह्यामध्ये एक अशी क्रोनॉलॉजी ठरलेली असते की त्यांचं एक गुपित आहे. हे मला त्यांच्याच काही लोकांनी सांगितलं मधल्या याच्यामध्ये की ते बाजार समित्यांमध्ये संप पुकारतात, लिलाव बंद पाडतात. 2023मध्ये तसंच झालं होतं, 2024मध्ये तसंच झालं होतं. आणि असे लिलाव बंद पाडले किंवा बंद ठेवले आणि संपावर गेले की त्याच्यामध्ये वर त्यांचेच प्रतिनिधी पेपरवाल्यांना, आमच्यासारख्या यूट्यूबरला किंवा आणखी सांगणार आमचं शेतकऱ्यांवर फार प्रेम आहे, शेतकरी बळीराजासाठी आम्ही सगळ्यांनी संप पुकारला आहे, आम्ही लिलावात सहभागी होणार नाही आहोत. आणि सगळं राग कुणावर काढायचा? गव्हर्नमेंटवर. सगळं खापर गव्हर्नमेंटवर फोडून मोकळं व्हायचं. मग त्यातला एखादा आमदार खासदार येऊन स्टेटमेंट देऊन जातो. तुम्हाला कळतच नाही की अरे मुख्य माणूस हाच आहे ना, हेच सगळी मंडळी सूत्रधार आहे, हीच संप करणार आहे. आणि असे 5-6 दिवस संप केले की आज जो 11 रुपये 12 रुपये भाव आहे तो संप केल्यानंतर मग शेतकरी मेटाकुटीला येतो, घायकुतीला येतो. तो म्हणतो की अरे बाबा 11 रुपये ना तू 500 रुपयात घे, पण माझा कांदा विकत घे. <laughs> तर विषय हा सगळा अतिशय वाईट आहे आणि किती कोणाला काय बोलणार आणि कशा पद्धतीनं बोलणार. तर आपण आता दोन गोष्टी बघूया आणि हा व्हिडिओ त्यासाठीच तुमच्या डोक्यामध्ये काही महत्त्वाची माहिती घालण्यासाठी की जेणेकरून निदान तुम्ही जागृत व्हाल असं मला वाटलं आणि म्हणून मी हा व्हिडिओ करतो आहे. त्याच्यामध्ये तुमच्या भावना एकदम प्रद्युक्त करून वगैरे तुम्ही काहीतरी हिंसक आंदोलन करावं वगैरे असा विषय नाही आहे, तो काही आपला भाग पण नाही आहे. सगळ्यात शांततापूर्ण जमात आहे ती शेतकरी आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, मग तो कांदा उत्पादक असो किंवा आणखी धान्य पिकवणारा असो किंवा फळं पिकवणारा असो. मागच्या 5 वर्षांमध्ये DAPच्या किमती वाढल्या, युरियाच्या किमती वाढल्या, कीटकनाशकांच्या किमती वाढल्या. एकट्या लासलगाव बाजार समितीमध्ये 5 वर्षामध्ये 7 ते 8 हजार कोटींचा व्यवसाय झाला. त्यातले शेतकऱ्याच्या वाटेला आले ते फक्त 30% आणि बाकीच्या कंपन्यांनी म्हणजे कीटकनाशक, खत वगैरे यांच्यामध्ये ज्या पैसे गेले ते साधारण 3 ते 3.5 हजार कोटी एकेका घटकाच्या वाट्याला आलेत आणि शेतकरी मात्र आहे तसाच आहे. परत आंदोलन करायला मोकळा, परत कर्ज काढायला मोकळा, परत बैलजोडी विकणार, शेती गहाण टाकणार. आणि आज नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हा बँक जी बुडालेली आहे त्याच्या वसुलीसाठी म्हणून जी जप्ती चालली आहे, जी शेतकऱ्यांच्या जमिनीची लिलाव चाललेत, शेतकरी संघटना या संदर्भात आंदोलन करते. आता 2 वर्ष होऊन गेलेले आहेत. आंदोलनांचा परवा 786वा दिवस झालेला आहे.
त्यांची मागणी की हे कर्ज माफ करा. त्याच्यामध्ये कांद्याचे शेतकरीसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या जमिनीवर पण जप्ती येत आहेत, कारण भाव पडलेले आहेत. मागच्या वर्षी बरा मिळाला पण त्याच्या आधीचे 2 वर्ष पडलेले आहेत या सगळ्या याच्यामध्ये. पण ही मंडळी मात्र तुमच्यात भांडणं लावणे, तुमचे भाव पाडणे, तुम्हाला आत्महत्येला प्रवृत्त करणे, तुमच्या जमिनी गेल्या विकत घ्यायला हीच आहे की लिलावामध्ये, तिथं परत खळं टाकणार, शेड टाकणार, कांद्याचे 2 चाळी वखारी उभारणार, तुमचेच कोणीतरी नातलग जो असेल तो परत फाटक्या कपड्यांनी तिथं जाणार आणि भाऊ माझा कांदा 5 रुपयात घ्याल, 10 रुपयात घ्याल असं त्याला विकणार. त्या सगळ्या याच्यामध्ये वर गावचा विकास झाला म्हणून आपणच बोंब मारणार, अरे काय विकास झाला राव आमच्या इथं, इथं बरड जमीन होती. अरे पण तुझ्याच नातलगाची कांदा हे झाला म्हणून ते विकली गेली ना ती जमीन, त्याला विकावं लागली ना ती जमीन त्या सगळ्या याच्यामध्ये. सोमवारी शेतकरी महाराष्ट्र शेतकरी उत्पादक संघटना जी आहे, महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना आहे, यांनी lasalgaonला महत्त्वपूर्ण बैठक झाली. कारण शनिवारी ज्या पद्धतीने बाजारभाव हे पडत होते त्या पद्धतीनं ती सगळं येणं एकत्र येणं गरजेचं होतं. या बैठकीमध्ये अनेक ठराव झालेत. भारत दिघोळे त्याचे संस्थापक अध्यक्ष होते, त्याच्यानंतर आणखी काही जयदीप भदानी असतील, बाळासाहेब सांगळे असतील, ही सगळी मंडळी एकत्र आली. काही शेतकरी होते आणि त्या सगळ्या याच्यामध्ये की त्यांनी असं ठरवलं की नाही आता खूप झालं, आता आपण सरकारला इशारा देऊ, मुख्यमंत्र्यांना पत्र देऊ, त्या मागण्या काय ते आपण बघू. आणि आज आता मंगळवारी कांदा भाकरी आंदोलन झालंय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. शेतकऱ्यांनी काही याच्यामध्ये ज्या जुनी शेतकरी संघटना होती त्या सगळ्या एकत्र आल्यात, त्यांच्या मिळून शेतकरी समिती स्थापन केली आहे, कांदा शेतकरी संघर्ष समिती. या समितीचे पदाधिकारी आज जिल्हाधिकारी कार्यालयात गेले नाशिकमध्ये, त्याचे व्हिडिओ आता व्हायरल होत आहेत. तिथं त्यांनी कांदा भाकरी आंदोलन केलं आणि त्यांनी हीच मागणी केली की 20 ते 25 रुपये खर्च येणारा आमचा कांदा आज 1000 रुपये झाला आहे, त्याला अनुदान द्या, निर्याती संदर्भात धोरणं त्याच्यामध्ये हे करा, ज्या बांगलादेशच्या बॉर्डर ज्या बंद आहेत तुमच्या आगाऊपणामुळे त्याच्यामध्ये काहीतरी तुम्ही पुढाकार घ्या. उगाच इकडे तिकडे वेगवेगळ्या देशांना दौरे करण्यापेक्षा या ठिकाणी जर जाऊन शेतमालाच्या संदर्भात काही गोष्टी केल्या तर त्याच्यासाठी काही गोष्टी करा. अशा अनेक गोष्टी शेतकऱ्यांच्या मनात आहेत. कांदा उत्पादक संघटनेच्या मागण्या काय ते बघूया आणि त्याच्यानंतर या बाजार समितीच्या संपाचं काय गंमत आहे ते बघूया आणि त्यामध्ये तुम्हाला जागृती झाली तर जास्त चांगलं. माझा आत्तापर्यंतचे 6 महिने आणि या सगळ्या याच्यामध्ये सार्थकी लागतील असं मला वाटतं. तर कालच्या बैठकीमध्ये असं झालं की केंद्र सरकारने निर्यात बंदी कायमस्वरूपी न ठेवण्याचं धोरण ठेवावं, पुढचे 20 वर्ष तरी निर्यात बंदी करू नये कांद्यावर.
कांद्याला हमीभाव योजना जाहीर करावी, लागू करावी. कारण असं सांगितलं जातं की कांदा हा नाशवंत आहे, पण विशेषतः रब्बीचा कांदा हा 4 पासून तर 7 महिन्यांपर्यंत पण टिकतो, त्यामुळे त्याला हमीभाव योजना लागू करायला काही हरकत नसावी, ही एक आहे. आणि या सगळ्या याच्यामध्ये एकूण खर्च वजा जाता शेतकऱ्यांना निदान काहीतरी नफा मिळेल या पद्धतीनं 3000 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव जाहीर करावा. राज्य सरकारने कांद्याची हमी दराने खरेदी सुरू करावी. नाफेड सुरू करतंय तर मग इथे अन्न आणि याचं जे आहे मंडळ, ते तर आपलं नाशिकचेच मंत्री आहेत छगनराव भुजबळ, येवल्याचे आहेत, कांदा पट्ट्यातले आहेत, त्यांच्याकडे जे खातं आहे याच्यामध्ये त्यानुसार ते खरेदी करू शकतात, त्यांनी जर ठरवलं तर त्या पद्धतीनं, किंवा सरकारने ठरवलं तर, आणि रेशनच्या दुकानामध्ये तो कांदा विकू शकतात त्यातनं. आणि या सगळ्यामध्ये विक्री झालेल्या कांद्याला 1000 रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावं. महाराष्ट्रामध्ये प्रमुख जिल्ह्यांमध्ये कांदा प्रक्रिया उद्योगांची स्थापना करावी, की जे आज काही धनदांडग्यांच्या ताब्यात हा प्रक्रिया उद्योग आहे आणि तिथेही शेतकऱ्यांची लूट चालू आहे करार पद्धतीच्या कांदा खरेदीमध्ये. ते 5 आणि 6 रुपयांनी घेतात, खत आहे आमचंच, बियाणं आमचंच, सगळं आमचंच, मेहनत तुझी, कांद्याला भाव आहे आम्हीच ठरवू, 5 रुपये देऊ आणि मलिदा आमचा, अशा पद्धतीने अशा या काही कंपन्या आहेत. पण तेच जर शेतकऱ्यांच्या कंपन्या प्रक्रियेमध्ये आल्या तर त्यांना त्याचा फायदा होईल. ठीक आहे, वाहतूक जो खर्च आहे, वाहतूक आणि इंधन खर्च कांदा दुसऱ्या राज्यात न्यायला किंवा निर्यात करताना तिथं प्रचंड खर्च येतो, त्याच्यावर 10% अनुदान द्यावं. आणि समजा केंद्र सरकारने जो बफर स्टॉक करायचं ठरवलं आहे, नाफेड असेल, NCCF असेल, तर तो खुल्या पद्धतीनं, म्हणजे आता भ्रष्ट पद्धतीनं सध्या चालू आहे, त्याचाही प्रॉब्लेम आहे, तो तुम्ही बाजार समित्यांमधनं करावा त्या सगळ्या याच्यामध्ये. अशा या मागण्या आहेत. याच्यामध्ये हे जर वेळीच मान्य केलं नाही तर ते संपूर्ण राज्यभर आंदोलन छेडण्याचा विचारात आहे. पण त्याचपूर्वी एका बाजूला ही शेतकऱ्यांची संघटना रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे, संघर्षाच्या तयारीत आहे, त्याच वेळेस दुसरी संघटना किंवा दुसऱ्या सगळ्या संघटना एकत्र येऊन आज नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकल्या. साधारण याच पद्धतीच्या मागण्या त्यांनी केल्या. याला आता कसा प्रतिसाद मिळतो, पण आता याच्यामध्ये असं सांगितलं जातं आहे की ज्या ज्या वेळेस शेतकरी संघटना किंवा शेतकरी जागृत होतात, आपल्या हक्कासाठी भांडतात, आंदोलन करतात, त्या त्या वेळेस व्यापारी मंडळी बाजार समित्या संप पुकारतात, बंद करतात. आता ती कधी बातमी येऊ शकते. याचं कारण मागचे 5-6 वर्षापासून हा त्यांचा पॅटर्न आहे.
आणि हा संप केल्यानंतर यातलं खरं कारण आहे ते एका व्यापाऱ्यानं सांगितलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा बाजारभाव घसरतात तेव्हा आपला स्टॉक आहे जो साठवलेला आहे तो व्यापारी पहिल्यांदा बाहेर काढतो, तो ठेवत नाही. तुमच्यासारखं साठवून किंवा काही याच्यामध्ये नुकसान झालं तरी चालेल असं नाही. तो खाली पडलेला सालपट फोलपट असलं तरी त्यातूनही पैसे कमवतो या सगळ्या याच्यामध्ये. त्यामुळे आता हे मंडळी काय करणार की हा कांद्याचा जो साठा आहे तो पहिल्यांदा बाहेर काढणार, तोपर्यंत तुमचा माल घेणं बंद करतील, वर तुमच्या शेजारी येऊन तुमच्याबरोबरच रडायला लागतील तुमच्यासोबत, बाबा खरंच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे वगैरे वगैरे. पण प्रत्यक्ष पुढचे 5 ते 6 दिवस या संपाच्या काळामध्ये जे काही असतील तो त्यांचा स्टॉक क्लिअर करून घेतील आणि मग तुम्ही जे म्हणाल किंवा काही आणखी काय जे होईल त्या सगळ्या याच्यामध्ये मग गव्हर्नमेंटचं नेहमीचंच असतं की बाबा आम्ही त्यांना बंदी आणून त्यांचं लायसन्स रद्द करू वगैरे, काही होत नाही हो याच्यामध्ये. आतापर्यंत किती व्यापाऱ्यांची लायसन्स रद्द झाली आहेत किंवा किती हे झालेलं आहे. त्यामुळे ही सगळी सिस्टीम जी आहे ना यामध्ये एकटे व्यापारी दोषी असं माझं म्हणणं नाही, ही सगळीच सिस्टीम ज्याच्यामध्ये बदलायची गरज आहे. आणि जेव्हा जेव्हा शेतकरी कंपन्या, शेतकरी उत्पादक कंपन्या, शेतकरी गट स्वतः जे काही तरुण आहे ते जेव्हा याच्यामध्ये येतात, स्वतः निर्यात करतात. जसं मी मागे म्हणालो की नगरला किंवा सिन्नरच्या काही शेतकऱ्यांनी 2000 टन कांदा दुबईला निर्यात केला यंदा. इथे पण नाशिकजवळ सोगरसजवळचे शेतकरी त्यांनी पण काही कांदा निर्यात केलेला आहे. हे जेव्हा होतं ना त्यावेळेस यांना आपला धंदा बुडेल अशी भीती वाटते, यांना खो घालायला, यांना त्रास द्यायला हीच मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने येतात. आपल्याला कळत पण नाही काय त्रास दिला. तुम्ही जर आता या घडीला या सगळ्या सप्लाय चेनमध्ये नाशिकचे काही शेतकरी बांधव कोरोनाच्या काळामध्ये कांदा विकायला घेऊन गेले ते मुंबईला, तर कल्याणच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही, कारण याच्यामध्ये तिथे परप्रांतीय व्यापारी विशेषतः UP, Bihar वगैरे असे पण आहेत, पण आहे ते व्यापारीच. त्यांनी इतकी पक्की चेन केली की त्यांची गुंडगिरी ना कुठली शिवसेना तुमच्या मदतीला येते ना कुठले मनसे येईल, असे प्रकार शेतकऱ्यांच्या बाबतीत होतात. तर त्यांना माहिती का आपली सगळी मतं जी आहेत ती नाशिक, पुण्यात, मुंबईमध्ये, आपल्याला इकडे काही निफाड बिफाडमध्ये काही इंटरेस्ट नाही आहे. तर अशा लोकांना अतिशय वाईट अनुभव आले त्या काळात आणि त्यांचा कांदा असेल किंवा आणखी काही गोष्टी, भाजीपाला असेल, त्यांना माघारी फिरावं लागलं. हे मी अतिशय तळतळीने बोलतो आहे, मला असं वाटतं एवढं पुरेसं आहे. ज्या वेळेस तुम्ही स्वतः मार्केटिंग कराल कांद्याच्या संदर्भात असेल नाही आणखी कुठल्या याच्यामध्ये असेल, एकत्र याल, जागृत व्हाल, प्रश्न विचाराल. बाजार समिती तुमचीच आहे, प्रश्न विचारा ना त्यांना. तुम्ही निवडून दिलाय ना, तुम्ही निवडून दिलेल्या लोकांच्या माध्यमातून लायसन्स दिलंय ना, तुमच्यासाठी बाकीचे नेमले आहेत ना तिथे, खरेदीदार असेल आणखी कोणी असेल. तुम्ही जेव्हा हे प्रश्न विचाराल, फसवणूक का होते याबद्दल विचाराल, हे मी फक्त महाराष्ट्र नाही सगळ्या याच्यामध्ये, आणि त्या सगळ्या याच्यामधून मला असं वाटतं जेव्हा एक व्हाल, कारण काल बघितलं की कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचं एकत्र आले पण तिथं शेतकरीच नाही आहे.
म्हणजे जो मूळ शेतकरी बाजूला राहतो तोच जर आला नाही, हे सगळं तुमच्यासाठी करायचं, तो म्हणेल मी कशाला बाबा तुझ्यासाठी भांडू. त्यामुळे तुम्हाला एकत्र यावं लागेल. म्हणजे याचा अर्थ काही वेगळ्या पद्धतीनं तुम्ही रस्त्यावर उतरा असं नाही, पण निदान तुम्ही पत्र लिहा, प्रश्न विचारा, असं मी वारंवार सांगत आलो आहे, असं सगळेच सांगत आले आहेत. आजच्यापुरतं एवढंच. जागृत व्हा, सजग व्हा, एक व्हा, सावध व्हा आणि याच्यानंतर शक्य झालं तर आपला कांदा आपणच विका. मागच्या व्हिडिओमध्ये मी जे सांगितलेल्या गोष्टी आहे की हा बाजारभाव अशाच पद्धतीनं राहील, नंतर तो वाढण्याची शक्यता आपण येणाऱ्या काळामध्ये बघूया. तोपर्यंत चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद. नमस्कार.